कमी खर्च, जास्तीचं उत्पन्न, बाजारात शेळ्यांच्या मांसाला असलेली मागणी असे शेळीपालन व्यवसायाचे अनेक फायदे आहेत. पण त्यासाठी शेळ्यांच्या प्रजनन व्यवस्थापनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक आहे. शेळ्यांतील प्रजनन व्यवस्थापनामध्ये शेळ्यांतील एकत्रित माज पद्धत फायदेशीर आहे. शेळ्यांच्या एकत्रित माज पद्धतीमध्ये योग्य व्यवस्थापन ठेवून शेळ्या एकाच वेळी माजावर आणल्या जातात आणि या शेळ्यांमध्ये ठरलेल्या वेळी नैसर्गिक पद्धतीनं किंवा कृत्रिम पद्धतीनं रेतन केलं जातं. त्यामुळे शेळ्यांमधील प्रजनन व्यवस्थापन सुरळीत होतं आणि 2 वर्षाला 3 वेत निश्चितपणे मिळतात. त्यामुळे शेळीपालन व्यवसाय फायदेशीर होण्यास मदत होते. शेळ्यांच्या एकत्रित माज पद्धतीमध्ये गोठ्यातील शेळ्या एकाच वेळी माजावर येतील असं नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी शेळ्यांतील माजाची लक्षणं वेळेवर ओळखणं गरजेचं आहे. शेळ्यांतील माजाचं चक्र हे दर 21 दिवसांनी येतं. शेळी माजावर आल्यानंतर ती अस्वस्थ होते, सतत ओरडते, शेपटी हलवते. शेळ्यांचं खाद्य खाणं कमी होतं आणि शेळ्यांच्या योनी मार्गातून चिकट स्राव येतो. हा माजाचा कालावधी हा 30 ते 36 तासाचा असतो. शेळ्यांमध्ये अशी लक्षणे दिसल्यानंतर रेतन करावं. गोठ्यातील शेळ्यांचे आधी गट तयार करावेत. यामध्ये वयात आलेल्या शेळ्यांचा गट, विलेल्या शेळ्यांचा गट आणि वांज शेळ्यांचा गट तयार करावा. शेळीचं किमान वय 8 ते 10 महिन्यात 30 किलो झालं पाहिजे. त्यावेळेस शेळी पहिला माज दाखवते. मात्र पहिले 2 माजामध्ये रेतन न करता ते सोडून द्यावं. निरोगी उत्पादनक्षम शेळ्यांना एकत्रितपणे एकदाच माजावर आणून या शेळ्यांमध्ये ठरवलेल्या वेळी नैसर्गिक किंवा कृत्रिम रेतन करावं. यामुळे शेळ्यांमधील प्रजनन व्यवस्थापन सुरळीत होतं आणि 2 वर्षाला 3 वेत निश्चितपणे मिळतात. शेळ्यांतील प्रजनन यशस्वी होण्यासाठी सशक्त नर बोकड उपलब्ध असणं गरजेचं आहे. याशिवाय प्रजननक्षम शेळ्यांना वेळापत्रकानुसार लसीकरण करावं. शेळ्यांना ठराविक कालावधीनंतर जंतनाशकाची मात्रा द्यावी. शेळ्यांना समतोल आहार पुरवावा. यामध्ये प्रथिनयुक्त किंवा पौष्टिक आहाराचा पुरवठा करावा. शेळ्यांना मोड आलेली धान्य आणि क्षार मिश्रण द्यावीत. शेळ्यांमध्ये कृत्रिम माजाकरिता प्रोजेस्टेरॉन संप्रेरकाचा वापर केला जातो. त्यासाठी पशुवैद्यकाकडूनच कृत्रिम रेतन करून घ्यावं. शेळीपालन मुख्य व्यवसाय म्हणून करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. पण हा शेळीपालन व्यवसाय शास्त्रीय दृष्टिकोन ठेवून केला तरच हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. यामध्ये शेळ्यांतील एकत्रित माज पद्धत फायदेशीर आहे.